Welcome to my channel. कसे आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifeमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे बुधवार. आज आमच्याकडे ना व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही बनवायचे स्टॉलसाठी जेवण. आणि आज मला नेमकं लेटच झाले. आज मी उठले 7:30 वाजता. तर चला, चाय नाश्ता झाला. चाय नाश्ता म्हणजे तोस आणि चाय पिऊन झाले. चाय बनवून ठेवली आहे. कोरी चाय मी बनवून ठेवते, त्याच्यात मग नेत्रा दूध टाकते आणि हा दूध गरम करून ठेवला आहे. इथे योगिनीसाठी पाणी, नेत्राची आंघोळ झाली आहे. बाकी तुम्हाला माहितीच आहे, मी कायच करत नाही सकाळच्या टायमाला, फक्त चाय आणि दूध करते. आणि आता मी चालली बहिणीकडे स्टॉलचं जेवण बनवायला. मला फायनली मी आली माझ्या बहिणीच्या घरी आणि आज वांग्याची भाजी आहे. वांगी चिरून घेतले. त्याच्यानंतर मी हा खोबरा भाजून घेते, कारण आज व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही बनवायचं आहे. खोबरा भाजून घेतला ना, त्याच्यानंतर मी तिला कटरमध्ये बारीक कांदा चिरून देते. आणि हा आता बघा कटर लावलं आहे मी. आता ह्याच्यात बारीक कांदा होतो, म्हणजे उभा कांदा आहेच आतमध्ये टाकला चिरलेला. आता ह्याच्यात मिस्करमध्ये लावलं ना कटरमध्ये, तर अजून तो बारीक होतो, कारण तिला फोडणीला बारीक कांदा पाहिजे होता. त्यामुळे मी तुला असं मिस्करमध्ये लावून देते, म्हणजे तो बारीक होतो. बघा असा बारीक होतो, असा बारीक चिरायला लागतो. तर आपल्याला काय सुरीने जमणार नाही, त्यामुळे कटर लावलं ना पटकन बारीक होतो. इथे आमचा जेवण रेडी झाला आहे. मेन गोष्ट आज वांगा बटाट्याची भाजी आहे. तर भाजी झाल्या म्हणजे सर्व जेवण झालं ना, तर मी असं बारीक कोथिंबीर कापून घेते आणि मग सर्व ह्याच्यामध्ये टाकते. तसं वांग्याच्या भाजीत टाकले, आता ह्या डालीत टाकते. आणि आज राजमाची भाजी बनवली होती. म्हणजे दोन भाज्या असतात आमच्याकडे, एक सुकी भाजी आणि एक वली भाजी. तर सुकी भाजी वांग्याची भाजी, वांगा बटाट्याची, आणि वली भाजी राजमाची केलेली होती. हा व्हेज जेवण आधी झाला तर साईडला करून ठेवतो. त्याच्यानंतर हे मिनी नॉनव्हेज जेवण आम्ही बनवलेलं आहे. तो म्हणजे वला जवल्या आणि बांगडा फ्राय बनवलेला, चिकन पण बनवलेला ग्रेव्हीमध्ये, तो मी तुम्हाला दाखवला नाही. तर हा आमचा व्हेज आणि नॉनव्हेज जेवण रेडी झाला आहे. तर चला, फायनली मी आली घरी आता आणि वाजले आज 5:30. खूप खूप लेट झाला आज खरंच. नॉनव्हेजच्या टायमाला ना मी, माझी आणि माझ्या मोठ्या बहिणीची एवढी हालत खराब होते ना. स्टॉल लावायला पण लेट झालं, परत स्टॉल लेट लावल्यामुळे त्यांना यायला लेट झालं, मग आमचे कामं लेट झाले आणि आज खूप थकली पण आहे म्हणून जास्ती काय बोलत नाही, फक्त एवढंच बोलते की आता मी थोडा आराम करते. अर्धा तास तरी आराम करते आणि मग नंतर भेटते. योगिनी मॅडम आमची आली आहे आणि मी पण फ्रेश झाली आणि मस्तपैकी अर्धा तास झोपली मी. आणि नेत्रा मॅडम आमची पडली आहे आजारी.
हॅलो.
हां हां.
हां मॅडम, नंबर घ्या ना. नेत्रा शिरवाडकर.
आणि लागोपाठ गीता खीर पण घ्या.
का ओके, कुठच्या कुठच्या बॅचमध्ये आहे? वातावरण भरपूर गंभीर आहे की का एवढा
मग
12 वाजतील.
हा बाबा.
11ची बॅच. ती पण बोलते, अहो कुठं कष्ट पेशंट येतात काय मलाच कळत नाही, कुठला हे आला व्हायरस.
बस बस, एवढंच बोलायचं आपल्याला.
मग
12वा नंबर आहे
12वा ना ग बावळाडा, 12 वाजताचा नंबर आहे.
12 वाजता.
सॉरी हा. गप ना मिस्टर, गप ना.
मम्मी, इथे काम मी नाही करणार.
12 वाजता नंबर येणार आहे नेत्राचा, डॉक्टरचा.
आपल्याकडे नव्हता.
तर चला आता चाय घेऊया पियाला. आणि मस्तपैकी मिस्टरांनी आणले मुगाची भजी.
तू गेली? हा?
अहो मी मुगाची भजी केली असं सांगत नाहीये, आणली असं सांगते. चाय मी केली. माझे मिस्टर ना लय हे आहे. मी तुम्हाला सांगते, चला चाय पिऊया मुगाची भजी, तर बोलते तू गेली, मला वेळ कुठे असतं करायला, तर मी करेल. काहीतरी आणलंय बाबा. काय होतं, दुपारचं जेवण ना जरा लवकर करते मी, तर मला आता संध्याकाळची भूक लागते आणि काहीतरी नाश्ता बिष्टा खावायचं मन करतं. आज धाडाचा नाश्ता आणलाय. काल तर बाबा काय आणलेलं त्यांनीच खाल्लं, सर्व त्यांनीच संपवलं. मग कोणी संपवला?
शेवपुरी भेटलीच नाही.
मग त्याचा खिचडा करून आणलेला तुने.
तुझी रगडापुरी होती येडे.
अहो म्हणजेच रगडापुरीचा तुने खिचडा करून शेवपुरी तुझ्या पोरीने खाल्ली.
मग शेवपुरी कुठे?
विचार.
आता या व्हॅलेंटाईनला इथे मोठ्या अक्षरात विद्याली.
नाही, मी होते.
तर चाय नाश्ता तर झालाय करून आणि आता कामाला लागते. वाजले 8:30 रात्रीचे. जेवण गरम करायचं आहे, तसं आहे जेवण. आणि भांडी घासायची चाय नाश्त्याची. बघा चाय नाश्ता आणि या दोघींचे डबे आहेत, ती भांडी घासायची, पाणी भरायचं आहे, म्हणजे एकच मडकं भरायचं आहे. इथे एका साईडला मी मशीन लावून घेतली आहे. मशीन आता पाणी घेईल आणि त्याच्यानंतर मग वरची टाकी भरायला लावेल मी. इथे नेत्रा बघा केवढी आजारी आहे, नक्की समजतच नाही तिला नक्की काय होते. तर चला आता नेत्रा काय काम नाही करणार कारण ती आजारी आहे म्हटलं तर. तर ती बघा हसते. नक्की आजारीच आहे ना तू? हा तर चला आता मी काम करून घेते आणि मग नंतर भेटते, कारण मॅडमचा नंबर येणार आहे रात्री 12 वाजता. हा अंग गरम आहे हो, आजारी आहे माझी पोरगी. <laughs> तर चला आता मी तोपर्यंत कामं घेते करून, कारण कामं दाखवून फायदा नाही, आपले रोजचे कामं आहे ते ते तर आपल्याला करणं गरजेचं आहे. तर चला आता कामं घेते, नंतर भेटते. चला आता जेवण झालं आहे. मेन गोष्ट जेवण झालं म्हणजे चुकीचंच बोलली मी. जेवण घेतलं आहे जेवायला आम्ही. आणि माझ्या मिस्टरांना मी बोललेली होती मला ना शुरमा घेऊन या करून, तर ते शुरमा घेऊन आले. पण आता आम्ही जेवायला बसलो आहे आणि तितक्यात ते घेऊन आले. वाजले रात्रीचे 10. आज जरा लवकर जेवतोय कारण आजचं जेवण काहीच करायचं नव्हतं. सर्वात पहिला म्हणजे भात आहे ना आज स्टॉलमध्ये थोडा जास्ती बनवलेला होता, त्यामुळे सर्व जेवण आमचं संपला आणि भात राहिलेला होता. म्हणून माझ्या बहिणीने काय केलं, भात मला देऊन टाकलं. ती बोलली जा करून घेऊन, माझ्याकडे हाय, म्हणजे तिच्याकडे आधीचा भात होता, तर ती बोलली मला भात नको, म्हणून भात मी घेऊन आली. आता मला राहिलं आमटीचा प्रश्न, म्हणजे आज मच्छीचा वार आहे, तर मच्छी म्हटलं तर आमची संडेची म्हणजे हा शुक्रवारी केलेली मच्छी आहे ना ती थोडीशी होती उरलेली. त्याच्यानंतर संडेला मी आईकडे गेलेली होती, त्यामुळे तिथनं आम्ही काय जेवून आलो नाही आणि 12 नंतर मच्छी खाऊ नाही शकत म्हणून ती तशीच राहिली. तर आज फायनली बुधवार आहे, तर ती मच्छी घेतली गरम करून आणि ते आता पोरी जेवणारच होतो आम्ही, तितक्यात मिस्टर आले आणि हा शुरमा घेऊन आले. बघा आता जेवायचं का शुरमा खायचं? आणि जेवण तसंच ठेवायचं ह्यांचं असं. आता हे आलू वडे झाले, गॅस बंद करून घेते. आलू वडे मी बनवले, पाणी घेतला फटाफट भरून, मशीन एका साईडला लावून घेतली, चायची नाश्त्याची भांडी होती ती घासून घेतली आणि जेवण काय करायचंच नव्हतं म्हणून जेवण काढून घेतलं. एका साईडला भात गरम करायला ठेवलं, एका साईडला आमटी आणि फटाफट आलूची पानं त्यांना ते काय लावायचं होतं, चण्याचं पीठ, मसाले बिसाले ते सर्व आतमध्ये ठेवलं. आता जेवून घेते आणि हे काय आता मी तळून बिलून घेणार नाही, ते उद्या, कारण आज आहे मच्छीचा वार, तर ह्याला का मच्छीचा हात बीत लावू नाही शकत, त्यामुळे उद्या ते खाणार आम्ही. त्यामुळे आत्ता फक्त वापून घेतले. तर चला आता जेवून घेते. आता हा शोरमा चला खाऊया, मस्त वाटतं ना.
सुरी उलटी पकडली.
बस झाले घरातले कामं आणि मिस्टर आणि नेत्रा गेले डॉक्टरकडे. 12:05 झाले, 12च्या आधी तिचा नंबर आलेला होता आणि काम करत होती. तिला मी बोलली जाऊन ये करून, नंबर आलाय तसा.